कुर्मा भाजीची तयारी केली आहे. आता एकशे तीनशे ग्रॅम आहे सगळं, थोडी थोडी अशी भाजून घेते. ह्यो मालवणी मसाला हा. मोठो पण नाही मोठो पण नाही पीस. मंडळी नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. मंडळी नवीन व्हिडिओत आमच्या तुमचं स्वागत आहे. तर आज एक ऑर्डर इल्या म्हाका वेजची जाय. तुमका सांगते काय काय ऑर्डरमध्ये आहे ते. आज डाळ भात आणि कुर्मा भाजी, पापड लोणचा आणि चपाती. चला तर मग तुमका आता तयारी दाखवते मी काय काय केले ते. कुर्मा भाजीची तयारी केली आहे. आता एका आता फ्राय करून घेऊची आहे भाजी सगळी. ह्या भाज्या तीनशे तीनशे ग्रॅम आहेत सगळ्या. अजून त्याच्यामध्ये पनीर पण आहे, पनीर आणि मटर येणार त्याच्यामध्ये. अजून हे बघा, हे आता ग्रेव्ही वाटप करून घेतलंय. हे सगळं मिक्सरला लावतंय वाटप आणि मग ग्रेव्ही होत त्याची तयार. आलं लसूण वाटून घेतलंय, ही मिरची पण वाटून घेतले. पहिली भाजी फ्राय करून घेते. मंडळी हे बघा, सगळं आता भाजी फ्राय करून घेते. मंडळी नवरात्रीचे नऊ दिवस पाऊस होतो, तर आता हे बघा ऊन पडला कसा. दाखव ऊन पडलेला दाखव मंडळींका. आमच्याकडे बघा कसं उजेड येतो. आता हे सगळं फ्राय करून घेते. आज बाबू गेलो शाळेत. काय गो बाबूच्या आज शाळेत?
Grandparents Day.
हा, पण ते काय आजी आजोबा गावाकच. बाबू आज आमचं नाचणार म्हणजे डान्स हा बाबूचा शाळेत. खयचो अगो खयचो dance आज?
Grand पेरेंट्सवर आहे.
हा
आजी आजोबांवर आहे.
ते काय अकरा अकरा साडे अकरा पर्यंत बाबू येणार शाळेत ना. तर मंडळी असंच व्हिडिओ माझा बघत राहा शेवटपर्यंत. जास्त नाही भाजूच्या, थोडी थोडी अशी भाजून घेते.
मंडळी हे बघा आता काढून घेते. पहिला गाजरच टाकले फ्राय करू भाजू. आता असं सगळं भाजू फ्राय करून घेते. हे सगळं भाज्या ना त्याने कापून दिल्याने आणि शाळेत गेले ते बाबू घेऊन. नाहीतर देवश्री कापता भाज्यो, पण आता त्याचा अभ्यास हा, परीक्षा पण चालू होणार म्हणून जर अभ्यासात सकाळी उठून अभ्यासात बसला होता. मंडळी सगळी आता भाजी फ्राय करून झाली माझी. तोपर्यंत देवश्री पनीर कापता आणि मग फ्राय करते. हे बघा हे सगळं मसाला घेतलाय, अख्खं मसाला हे सगळं. अजून आमचं घरचं मालवण, ह्यो मालवणी मसाला आणि धनिया पावडर घेतलाय, जिरा पावडर घेतलाय, अजून गरम मसाला पण घेतलाय आणि हळद. मंडळी हे बघा देवश्री पनीर कापता आता. पनीर कापूचं काम देवश्रीच करता, भाजी पण दररोज दरवेळी कापून देता, पण आता परीक्षा चालू होणार म्हणून थोडे मदत करत नाही, तरी पण पनीर कापू इलाच. हो का पनीर कसा कापला ना देवश्री, एकसारखाच, मोठो पण नाही मोठो पण नाही, पीस एकसारखं दिसता. मंडळी पनीर कसा आमच्या देवश्रीन कापला ते कमेंट करून नक्की सांगा. कसा कापला ना बघा. चला आता फ्राय करून घेतोय. पनीर फ्राय करून घेतले आता. हे बघा थोडं थोडं फ्राय करून घेते. हे बघा मंडळी सगळं आता पनीर फ्राय करून झाले आता माझे. आता मिक्सर लावते. आता वाटून घेतलंय ग्रेव्ही बनवून. आता फोडणी घालते भाजी. मंडळी हे बघ आता गरम पाणी थोडंसं टाकते ग्रेव्ही शिजवसाठी, आणि शिजली की नंतर मग मसाले टाकणार आतमध्ये. मसाले टाकणार आणि नंतर मग भाज्या सगळ्या टाकणार आणि पुन्हा मग शिजवून घेणार. हे बघा भाजी कड इलो होता.
मंडळी, आता डाळ फोडणीत घालून घेते. हे बघा, आई जिरा, खडो मसाला थोडासा टाकलाय. मंडळी, हे बघा, डाळ आता फोडणीत घातले आणि डाळ झाली आता. आता कोथिंबीर टाकते. थोडीशी अजून शिजली की गॅस बंद करते. हे बघा, तोपर्यंत मसाला टाक मसाला टाकते आता भाजीत. मंडळी, हे बघा, डाळ तयार झाली आता, मस्त पैकी झाली बघा. तर गॅस बंद करते. आता चपाती आणि भात करूचो. मंडळी, हे बघा, आता भाजी सगळी आतमध्ये टाकते ग्रेव्हीमध्ये. ग्रेव्हीत आता भाजी सगळी टाकते आणि मिक्स करून एकत्र करून घेते. पनीर टाकले की वेज कुर्मा तयार झाली. आणि आता मीठ टाकते चवीसाठी. थोडीशी घट्ट झाली आहे मंडळी, जरासं पाणी टाकते. थोडंसं मीठ टाकते चवीसाठी. मंडळी, हे बघा, थोडेसे वाफवून घेतलंय मटर. सगळ्यांच्या आवडणारा पनीर, सगळ्यांका आवडता पनीर. हे बघा, आणि आता थोडीशी वरून कसुरी मेथी. चांगले झाले. थोडंसं मीठ टाकते. तर मंडळी ही बघा कुर्मा भाजी तयार झाली आता. कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक करू विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नवीन असाल तर चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. भात करते आता आणि चपात्या करून घेते. मंडळी हे बघा आता पीठ मळून गोळे करून घेतले. आता चपात्या करते. इकडे कुकर लावले आता आणि पापड आणि लोणचं. पापड फ्राय तळून घेते आणि लोणचं भरते आता पिशवीत. ते ऑर्डर तयार होणार आता माझी. एक वाजेपर्यंत तरी द्यायची आहे. चला असं व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. हे बघा आता सगळे आता गोळे करून घेतले. तर मंडळी हे बघा ऑर्डर माझी झाली आता पूर्ण करून. आता भरून घेते डबे. भात, डाळ, भाजी, चपाती, पापड आणि हे लोणचं भरले बघा. हे बघा भाजी भरून झाली आता माझी. ही अजून एक डबा भरूचा सेपरेट, दुसरा चार जणांसाठी तो भरते आता. मंडळी डबा तुमका जरा मोठंच वाटता, पण मोठं वाटतं पण भाजी जास्तच आहे डब्यात. हे बघा मंडळी दुसरं एक डबा चार जणांसाठी. मी चार जणांसाठी बाहेर डाळ भरून घेते. मंडळी हे बघा डाळ पण भरून झाली आता माझी. आता पापड भरते, झालं तयार झाली ऑर्डर. पापड बांधून झाले आता. आता चपाती बांधते. चला आता मंडळी व्हिडिओ मी आहेच संपवते आता. व्हिडिओ मला कसं वाटलं कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला मंडळी, श्री स्वामी समर्थ.